राम राम मंडळी, राम राम. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे हिंदुत्व आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारधारेचे तेच खरे वारसदार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. जनतेला पटलं आहे, जनतेनं ते अनुभवलं आहे. आपल्या हिंदूंचे दैवत शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि मराठीच्या विचारावर शिवसेनेची स्थापना केली, उभारणी केली. त्या काळात त्यांच्या विचारधारेनं भारलेले हजारो तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि महाराष्ट्राचे राजकीय चित्र बघता बघता बदलून गेले. आपल्याला न्याय मिळाला हे वेगळं सांगायला नको. आता मुख्य मुद्दा असा, एकीकडे काँग्रेससारख्या सरंजामदारांच्या पक्षात कधीही संधी न मिळू शकणारे विस्थापित शिवसेनेच्या माध्यमातून सत्ताधारी झाले. हिंदुत्वाचा हा विचार महाराष्ट्रात क्रांतिकारी ठरला हे निश्चित. मुस्लिमांच्या मतांसाठी लांगून चालण्याचा विरोध, कलम 370 हटवणे, अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि बाळासाहेबांनी ती ठामपणे जपली. देशभक्त मुस्लिमांना बाळासाहेब आपलं म्हणायचे, पण देशविघातक कारवाया करणाऱ्या प्रत्येकांबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे तत्कालीन मंत्री मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अनुद्गार काढले होते, तेव्हा बाळासाहेबांनी स्वतः रस्त्यावर उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले होते. हीच विचारधारा बाळासाहेबांनी प्रत्येक शिवसैनिकांच्या अंगात भिनवली. कपाळावर नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचे प्रतिनिधित्व करतात हे सर्वांनाच पटलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, खूप वर्षाच्या लढ्यानंतर साकारलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिराचा कट्टर पुरस्कार. 2019मध्ये सत्तेसाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती तोडली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याशी आघाडी केली. वंदनीय बाळासाहेबांच्या ज्या विचारधारेवर शिवसेनेचा डोलारा उभा होता ती विचारधाराच उद्धव यांना बाजूला ठेवावी लागली आणि त्यामुळेच अनेक तडजोडी करणे उद्धव यांना भाग पडले. श्रीराम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळे अनेक वर्ष न्यायालयात खितपत पडला होता. आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारने पुढाकार घेऊन हा प्रश्न न्यायालयातून सोडवून घेतला आणि श्रीराम मंदिराची उभारणी केली. पण उद्धव ठाकरे यांनी एका शब्दानेही नव्या श्रीराम मंदिराचे स्वागत केले नाही, तर मंदिर उभारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यांची हेटाळणी केली. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक व्यासपीठावर या श्रीराम मंदिराचे कौतुक करतात. हिंदू धर्मियांचा 500 वर्षाचा लढा सफल झाला अशी भूमिका माननीय एकनाथजी शिंदे मांडतात. हे सर्वांना एव्हाना समजून चुकले आहे. तेच हिंदुत्वाचे तारक आहेत. मंडळी, आपल्या देशातील हिंदूंचे दैवत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाची होळी करून टाकली. या कुटुंबाची संपूर्ण वाताहत झाली. त्यांच्या विचारधारेवर काँग्रेस नेहमीच टीका करत आली आहे.
काँग्रेसचे नेते सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करीत असतात. राहुल गांधी तर त्यात आघाडीवर आहेत. राहुल गांधी यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानांचा माननीय एकनाथजी शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतला आहे. पण भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले होते आणि हे हिंदुत्ववाद्यांना पटलेले नाही हे आपण जाणताच. अनेकांनी आदित्य यांचा निषेधही केला आहे. आपल्या देशात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या गटाने काढलेल्या प्रचार फेरीत मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपीचा सहभाग होता. ही बाब विशेष धक्कादायक आहे. महाराष्ट्रातून कोणताही प्रतिनिधी निवडला जाताना तो किमान महाराष्ट्रातील असावा असं अपेक्षित आहे. मात्र राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने इम्रान प्रतापगडी या उत्तर प्रदेशमधील कवीला महाराष्ट्रातून संधी दिली आणि त्याचा निषेध करायचे सौजन्यही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दाखवता आले नाही, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे, अनुभवले आहे. आणखी एक महत्त्वाचा विषय, श्री रामगिरी महाराजांचे समर्थन, बाळासाहेबांच्या विचारधारेचे तंतोतंत पालन माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडूनच केले जात आहे. अयोध्येत महाराष्ट्र भवनासाठी जागा खरेदी करून येथे बांधकामाचे भूमिपूजन देखील करण्यात आले आणि श्रीराम जन्मभूमीशी असलेला महाराष्ट्राचा संबंध त्यांनी आणखी अधोरेखित केला आहे. हिंदूंना जाचक ठरणारे कायदे रद्द झाले पाहिजेत हीच बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन माननीय एकनाथजी शिंदे यांनी त्या भूमिकेचे पालन केले आहे. तर कोणत्याही परिस्थितीत वक्फ सुधारणा विधेयक संमत केले जाणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. हा मुद्दाही महत्त्वाचा आहे, तो ज्वलंत प्रश्न आहे, हे नव्याने सांगायला नको. आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधीही केलेला नाही. उलट सर्वांना चांगली वागणूक दिली आहे. पण हिंदूंचा सन्मान झालाच पाहिजे, हिंदूंवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होताच कामा नये ही बाळासाहेबांची भूमिका आणि हिंदुत्व माननीय एकनाथजी शिंदे पुढे नेत आहेत. हे सर्व शिवसैनिकांना माहीत आहेच, त्याबद्दल त्यांचा सर्वजण आदरच करतात. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा खऱ्या अर्थाने आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे पुढे चालवत आहे. राज्यातील मराठी माणसांची आणि प्रामुख्याने हिंदूंची त्यांना काळजी आहे. त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहूया, त्यांना आशीर्वाद देऊया, त्यांना भरभरून पाठिंबा देऊया, त्यांना दुवा देऊया. तर मंडळी, चला लवकरच भेटूया. सहकार्याबद्दल अतिशय आभारी आहे. धन्यवाद.